अकोल्यात पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशावरून सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत बार्शीटाकळी तालुक्यात तीन ठिकाणी दारू अड्ड्यांवर कारवाई झाली आहे. बेचाळीस हजाराहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अकोल्यात पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशावरून सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत बार्शीटाकळी तालुक्यात अवैध दारू अड्ड्यांवर मोठी कारवाई पार पडली आहे. बार्शीटाकळी पोलिसांनी तीन वेगवेगळ्या गावांमध्ये छापे टाकत गावरान हातभट्टी दारू आणि इतर सडवा मोहमाशा सह तब्बल बेचाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पहिली कारवाई पिंपळखुटा येथे सकाळी करण्यात आली. येथे विजय जाधव याच्या अड्ड्यावरून चाळीस लिटर हातभट्टीची दारू आणि तीस लिटर सडवा मिळून दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. दुसरी कारवाई संध्याकाळी राजंदा गावात झाली. सुमेश अखरराव याच्या घरातून पंधरा लिटर हातभट्टीची दारू आणि एकशे ऐंशी लिटर सडवा आणि इतर साहित्य मिळवून एकूण एकतीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिसऱ्या कारवाईत पुनोती बुद्रुक येथे संजय सुलताने याच्याकडून अकरा सीलबंद क्वार्टर देशी दारू पोलिसांनी हस्तगत केली. या कारवाईचा एकूण मुद्देमाल एक हजार शंभर रुपये असल्याचे सांगण्यात आले. सर्व कारवाया पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय अधिकारी अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण धुमाळ व त्यांच्या टीमने पार पाडल्या. ऑपरेशन प्रहार अंतर्गत ही पहिलीच कारवाई असून आगामी काळात अवैध धंद्यांवर आणखी कडक कारवाया होतील असा इशारा देखील पोलिसांनी दिला आहे.